कुठं आहेत कुठं आहेत कारलेच बी?
यायच्या ह्याच्यात.
कुठं कुदे
टोकाच ठीक सोडलं.
जेवढं जागा आहे तेवढंच टोकलं ना मी ते.
टोकायची तर तिकडं बिचार एवढं कुठं बोंबलं जायचं ह्याच्या ह्याच्यात तिथे.
नमस्कार मंडळी, आज ऊन पडलं होतं सकाळपासून, पण आता पाऊस पडायला लागलाय. आणि मी इथं कुठं कुठं भेंडी उगवली नव्हती, तिथं भेंडी लावायला बाहेर आली होती. देशी भेंडीची रोप आलेत, कुठं कुठं ज ते बिया उगवलेले नाहीत, मग तिथं त्या बिया लावायला बाहेर आली होती. पण जरा बारीक बारीक पाऊस पडायला लागला म्हणून मी इथं बसली. पाऊस उघडला की भेंडीची बिया लावणार आहे. भेंडीची तुम्हाला रोपं पण दाखवते आणि भेंडीची बिया बी टोकताना दाखवते. आता पावसामुळे उगवलं आणि चांगलं. पाऊस उघडलाय, इथं अशी भेंडीची रोपं आलेत. काय काय ठिकाणी आलेली नाही ती, मग तिथं आता लावणार आहे. त्या साईडनं पण लावलेत, पण तिथं पण आलेली नाही ती. तिकडे आलेत कुठे कुठे, त्या साईडला आलेत, पण कुठे कुठे दिसून झालेत. बहुतेक बिया मरलेल्या असणार आहेत त्या. इथं गवारीची रोपं लावलेत, बिया टोकल्यात, पण एक एक ठिकाणी किती ग गवारीची बिया टाकलेत बघा. ह्यांनी टाकलेत बिया, त्यामुळे भरपूर सगळी गवारीची रोपं आलेली आहेत. आता ते कवळे कवळे अजून छोटे छोटे रोपं आहेत, तोपर्यंत दुसरीकडे कुठे तर लावावेत, म्हणजे र लवकर रुजतील. कुठे कुठे भेंडी उगवलेली नाही तिथं मग भेंडी लावायला लागल्या. हे बंदरी भेंडी आहे, साधी भेंडी, आणि हे थोडेसे बी आहेत देशी भेंडीचे. मग आई बोलल्यात हे नको लावायला, देशी भेंडीचंच लाव, मुलांना पण देशी भेंडी आवडते, त्यामुळे आता मग ही देशी भेंडीच लावते. हे आधी लावलेले आहेत बघा, मी इथं उगवल्यात, मी इथून पुढं उगवलेलं नाही. तिथं असे आता दोन दोन बिया टाकून लावून घेते. मध्ये नाही अंतर राहिले काय बघा तुम्हाला ते लॉन मध्ये जागा नाही का? हा, हे असलं कटडा आहे की लावायला. हा, पाणी साठतंय. होय, आईने भांगले कसं भारी दिसायला लागले. केसात ना आम्ही पण घालायचो चिनी गुलाब कशात घालायचं नाही का ते औषधाचं, रानातले औषध मारले ते डबा असायचा बघा, डबं काय हा डबं बाटल्या असायच्या, त्या कापायच्या, त्यात माती घालायची, तुरचीच बाण बारकं तेव्हा, आणि त्यात ते असलं कोणाचं बघून काडी आणायची, ते लगेच फुलायचं खरं, आणि केसात घालायचं ते, आणि लगेच हे होतंय लगेच ते चुरगुटतंय लगेच.
एका महिन्यातलं तर ते माळवं एवढं मोठं आलेत. दसऱ्याला तुम्ही आला की तुम्हाला न्यायला मिळतंय बघा. हा, दसऱ्याला आला असं की न्यायला मिळते. नानांच्या वर श्रद्धाला येत असं की नाही, तेव्हा लागतील शेंगा मला वाटतंय. ह्या ताईंनी ना आम्ही टोकलेत ह्या बिया, एक महिन्यापूर्वी आल्या होत्या. तुम्ही केली तिचा कधी?
नाही कधी केली.
चवळ्याची चवळ्याची कवळ्या पानाची भाजी पण छान लागते.
हम्म.
चवळ्याची पानं, परत पावट्याच्या कवळ्या पानांची, उडदाच्या कवळ्या पानांची, मुगाच्या कवळ्या पानांची भाजी करतात. पहिल्या बायका करायच्या आहे की नाही,
होय.
आता नाही कोण करत.
कशाच झाड आहे?
शोच आहे. छोटं होतं झालंय मोठं ते पावसाच्या ह्यानं फुटायला लय चांगलं त्याला.
हम्म. वरती झाले.
कोणतं हे वालंय? हा, बसलेत कारल्याचं बिया टोक म्हणाले ते.